सो हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे भावांनो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल तर पाहिलं की मिनी ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की मी बँगलोरला आलेलो आहे म्हणून आणि KA to MH असंही सांगितलं होतं, परंतु आपलं KA to MH नाही. आता आपली गाडी चाललेली, मी म्हणजे जस्ट म्हणजे आता सध्या उभा आहे ती म्हणजे आंध्रामध्ये आपली गाडी आलेली आंध्रामध्ये भरायला. तर आपल्याला आता आंध्रामधून भरून जायचं आहे बारामतीला खाली करायला. तर आपला ब्लॉग राहणार आहे 3 स्टेटचा, थोडंच क्रॉस करायचं आहे पण करायचं आहे क्रॉस. 3 स्टेट आहेत, AP, KA आणि MH. तर मित्रांनो, ब्लॉग खूप इंटरेस्टिंग राहणार आहे, तुम्ही पण नक्की बघा शेवटपर्यंत. आणि एका भावाची कमेंट पण अशी होती की आपण मागच्या ब्लॉगमध्ये जे पारनेर टू बँगलोरचा ब्लॉग तयार केला होता त्या ब्लॉगमध्ये पूर्ण शूट करता आलं नाही. तर खरंच आहे त्या भावाचं पण, किंवा पूर्ण शूट करता आलं नाही कारण कांदा भरल्यामुळे वेळच भेटला नाही की थांबायला, पूर्णपणे दाखवायला. पण ह्या ब्लॉगमध्ये तसं काय होणार नाही. हा ब्लॉग जागेवर निघाल्यापासून बारामतीपर्यंत पूर्णपणे म्हणजे असं जिथं दाखवायचं तिथं दाखवलं जाणार आहे, पूर्ण शूट केलं जाणार आहे. तर मित्रांनो, कमेंट केल्याबद्दल त्या भावाचं मी आभारी आहे, thank you. तर मित्रांनो, तुम्ही अशाच कमेंट करत चला, कुठं चुकलंय कुठं नाही नक्की सांगत चला पूर्णपणे. तर मित्रांनो, बघूयात हा आपला ब्लॉगला करूया स्टार्ट. आपला बारामती सफर कसा होता कसं आहे तुम्ही पण बघत राहा, आम्ही पण दाखवत राहू. तर करूयात न वेळ घेता चालू.
काय मागायची गरज आहे तुला मला
हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आता वाजले सकाळचे 7, फ्रेश वगैरे झालो, चहा वगैरे पण आलो आम्ही. फायनली मित्रांनो, आज पण आपली काय गाडी भरून निघलेली नाही आहे, म्हणजे काल निघलेली नाही आहे, आज 100% निघणार आहे. पाहू शकताय पाठीमागं बंकर खाली गाडी पण लोड करायला चालू आहे. फक्त एक 5-6 टन माल कमी पडलाय, त्यामुळे आपली गाडी रात्री निघली नाही इथून. पण आज सकाळी सकाळी म्हणजे लवकरच गाडी निघेल आपली, एक 10-11 वाजेपर्यंत तर गाडी आपण इथून निघल भरून. पण बघूयात मित्रांनो पुढचा प्रवास कसा होतोय कसा नाही, शेवटपर्यंत नक्की बघत चला. बघूयात आता गाडी वगैरे लोड झाल्यानंतर दाखवतो पूर्णपणे. पाहू शकताय रात्रीपासून आपली गाडी बंकरमध्येच उभा आहे. बंकरपासून एकदा बाहेर निघली क्लासमध्ये एकदम टाप टाप बारामती. आणि बारामतीला जायचंय म्हणजे एक आपल्याला विशेष व्यक्तिमत्व बारामतीत भेटायला पण येणार आहे. म्हणजे आणखीन त्यांना माहिती नाही की आम्ही बारामतीला येतोय, पण आम्हाला माहिती आहे की आम्ही बारामतीला गेल्यानंतर 100% ते आम्हाला भेटायला येणार म्हणजे येणारच. आता काय नाव सांगणार नाही, सस्पेन्स राहू द्या, परंतु बारामती गेल्या तुम्हाला डायरेक्ट दाखवतो कोण आलंय कोण नाही.
हम निपटेंगे, पुलिस तो बाद में आएगी ना. चाय पियो.
या या या, मी गणेश विठ्ठलराव चौगुले आमचे परममित्र लल्लन प्रसाद प्रजापती यांचे सरकार मान्य देशी दारू केंद्रात सहर्ष स्वागत करीत आहे.
अच्छा, मतलब एक क्वार्टर हो चुका है?
नहीं नहीं, अभी तो स्टार्ट किया है.
तो नहीं लग.
फायनली मित्रांनो, भरलेली पाहू शकताय गाडी, पूर्ण गाडी बघा, एकदम टाचो टाच भरून आहे. ताडपत्री आपण. मित्रांनो आणि भावांनो, <clears throat> finally आपली गाडी वगैरे निघालेली भरून. पाहू शकता, जी साईडला दिसते ती कंपनी आहे आणि हा कंपनीतला आलेला रोड, सिंगल रोड आहे पूर्ण. तर भावांनो, आता गाडी तर निघाली व्यवस्थितपणे भरून. एक दिवस तुटला आहे आमचा इथंच पूर्ण. तर करूयात बारामतीच्या सफरला स्टार्ट.
है जहाँ दर्द भरा है, आंखें भी नम है, दिल ठहरा है। ख्वाबों में जो था वो टूटा है, बाजुओं में कोई अब रूठा है। यहाँ मेरे साथ तू नहीं है, आसमां में काली घटा भी सही है। तेरी यादें दिल से लिपटी है, पलकों पे नींद भी अटकी है। तू था सितारा, अब तू कहाँ है? सब खो गया है, ये क्या जहाँ है? धड़कने मेरी तुझसे कहाँ है? तू था सितारा, अब तू कहाँ है?
तर हाय मित्रांनो, तर आता गाडी वगैरे पोचली आपल्या होसपेटच्या समुद्रापाशी. पाहू शकताय, समुद्र तर नाही आहे, पण खूप मोठं धरण आहे. सगळ्या लाईनच चालू.
करायला पाहिजे तीच.
लय बघायला भारी.
कोचीन, केरला, बिरलाच. इकडं लय भंगार काम झालं बँगलोरचं.
फक्त तिकडे हाफ बॉडी पाहिजे होती गाडी. काय उठलं एक. एक नंबर हाफ बॉडी.
हा, सो आता हॉस्पिटलचं बोगदा वगैरे आलेले पास. हाय मित्रांनो, तर आता वाजलेत बरोबर संध्याकाळचे 6:45 आणि आम्ही आता गाडी वगैरे तर खूप मळाली होती, त्यामुळे गाडी वगैरे पहिले धुवून घेतली फ्रेश पाहिजे. कसं आहे, गाडी वगैरे चकाचक पाहिजे, त्यामुळे आता गाडी वगैरे फायनली धुवून घेतलेली आम्ही पूर्णपणे. तर आता बघूयात, आपण आता थांबलेलो जेवण वगैरे करायला. तर फायनली आपल्याला आता करायचं आहे जेवण वगैरे. तर विषय असा होता मित्रांनो, तर आणखी ना अगरबत्ती वगैरे पण फायनल झालेली पूर्णपणे, काचा पुसायच्या, अगरबत्ती लावायची. पण त्याआधी आधी पोटोबा आणि मग विठोबा, कारण सकाळपासून एवढी भूक लागलेली, जाम भूक लागलेली. आणि मामा पण गेले जेवायला, फक्त मीच राहिलो होतो. ब्लॉग टाकायमुळे मी तर थांबलो होतो मागं. तर मित्रांनो, पाहू शकता गाडी वगैरे झालेली धुवून आणि आम्हाला पण घेतलेले धुवून, म्हणजेच आम्ही पण आंघोळ केली आणि आपल्या गाडीला पण घातलेली आंघोळ भावांनो. तर आता आपली ड्युटी झालेली नाईटला चालू, म्हणजे आज काय दिवसभर गाडी वगैरे कुठे चालवलेली नाही. म्हणजे गाडी पण आली 100 किलोमीटरच्या अंतरावर आलेली भरून. तर आता मामाची ड्युटी संपलेली, आता माझी लागलेली ड्युटी चालू. आणि जसं की तुम्हाला माहिती, फायनली आपली गाडी चाललेली बारामतीला आणि बारा. तर आता करूयात मित्रांनो जेवण वगैरे, मग अगरबत्तीला लावूयात आणि मग निघूयात तिथून. तर फायनली मी आता जातो जेवायला. हे जे हॉटेल दिसतं हे आपलं फिक्स हॉटेल आहे नारळाचं, आणि त्याच आधी इकडे लावलेली आपण गाडी. तर मित्रांनो, मी करतो जेवण, आणि जेवण झाल्याच्या नंतर लावूयात अगरबत्ती वगैरे आणि मग निघूयात इथून. तर विषय असा आहे भावांनो की आता जेवण वगैरे आमचे फायनली झालेले आहेत. मी पण निघालेलो आता गाडी घेऊन. पाऊस पण येतोय थोडा थोडा, पाहू शकताय.
हा ना, या पंजाब.
मित्रांनो, आता थांबूया डायरेक्ट आलूमटीला. आलूमटीला थांबून जरा चहा वगैरे घेऊयात, मग निघूयात आपल्या पुढल्या प्रवासासाठी कंटिन्यू. तर भावांनो, आता गाडी पोहोचलेली आपल्या आलूमटीला आणि बरोबर एका तासात आपली गाडी जाणार तर विजापूरला. कंटिन्यू सफर चालूच आहे, पाहू शकताय. गाड्या पण आहेत.
तर दहा आता डिझेल वगैरे पूर्णपणे टाकून आता निघूया तिथून. आता डायरेक्ट पंढरपूरला थांबूयात, नाही तर आधीमध्ये. आणि मला भेटलेलं आहे गिफ्ट, पाहू शकताय, कंबळ भेटलंय 2800 डिझेलवरती. का हो? हा तर भावांनो, झालेलं आहे आता डिझेल वगैरे टाकून. आता निघाली गाडी, पाहू शकताय मामा पुढं. तर निघूयात आता इथून, चहा प्यायला थांबल्या, बघूयात. सो मित्रांनो, तर आता वाजलेले 1:30 आणि गाडी पण पोचली आपली पंढरपूरला. तसं तर म्हणजे खूप अंतर गाठलं आहे गाडीने. नॉनस्टॉप आलो मी पण, कुठं थांबलो नाही, काय नाही. फक्त डिझेल टाकायला गाडी थांबली होती. डायरेक्ट आता पंढरपूरलाच गाडी आलेली, पाहू शकताय.
बीते लम्हों का साया सा, जैसे कोई खामोशियां, दिल की गहराइयों में दबा सा कोई राज है। अंधेरे कमरे में मैं अपनी परछाई से बातें कह रहा, वक्त गया है पर जख्म आज भी ताजे हैं। मन की तेज धड़कन और ये आंसू संग बहते, सपने टूटे रात भर, सुबह का साथ न देते। फिजा में घुली उदासी, जैसे बारिश बिना बदली, हर कदम पे।
तर भावांनो, असं ऐकलं होतं की मुली ड्रायव्हरला धोका देतात, पण आज अक्षरशः कळलं की मॅप पण ड्रायव्हरला धोका देत आहे, फसवतंय. विषय असा झाला आहे की जायचं होतं हायवेने आणि बघा या मॅपच्या भरोश्याने मला कसले आणलं रोडने. फक्त एक ट्रकच बसायली आपली, पूर्ण सिंगल रोड आहे. मॅपच्या भरोश्यावर जरा चालत जाऊ नका भावांनो, लक्ष द्या. सो हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आता वाजलेत 5 आणि मी आलोय आता बारामतीमध्ये. डायरेक्ट जिथं आपल्याला थांबायला सांगितलं होतं तिथं येऊन थांबलेली आपली गाडी पण. आता उद्या सकाळी येते न मग पार्टीवाले, काटा बिटा होईल गाडीचा, त्यानंतर जाईन खाली करायला. तर भावांनो, आता मी जरा करतो आराम. सकाळी सकाळी पार्टीवाले येते ना 7-8 वाजता, 8-9 वाजता येतीलच. पण आता वाजले 5, 2-3 तास झोपूयात, बघूयात मग सकाळी उठल्याच्या नंतर कुठं जावं लागतंय काय. तर भेटूया डायरेक्ट भट्टीवरती गेल्याच्या नंतर. Bye bye.
भावांनो, तो बघतोय काय, भट्टीवर जाण्या अगोदर ही भट्टीचं बारकं मालक आमच्या गाडीत नेऊन बसलं होतं, माझ्या सीटावरती कब्जाच केला होता. आणि मामा आणि ती मजेशीर ही बारकं मालक आणि मामा, भट्टीचं बारकं मालक चालल्यात गाडी घेऊन खाली करायला. मी आपलं झोपून बघू लागलो काय चाललंय यांचं काय नाही. यांच्या चांगल्या गप्पा रंगलेल्या. तर आले ती भट्टी जवळजवळ कुठेतरी, जाऊ दे, आपल्याला काय करायचं, पडा. सो हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर विषय म्हणजे असं आहे की आपली गाडी वगैरे पोहोचलेली भट्टीवरती खाली करायला. आणि ही भट्टी म्हणजे फलटण रोडवरती, फलटण नेरज रोड जातो त्या रोडला आहे. बारामतीपासून 5-6 किलोमीटरच्या अंतरावर भट्टी. भावांनो, आता गाडी पण झाली अर्धी खाली न मामा पण येईल इथं भेटायला. मग बघूयात आता इथून पुढं आपल्याला कुठला माल भेटतंय कुठला नाही. तर भावांनो, जसं की तुम्हाला सांगितलं होतं, एक स्पेशल व्यक्ती आपल्याला येणार आहे भेटायला. तर ते आलेले तर आपल्याला भेटायला, म्हणजेच मामा आपले. तर त्यांना माहीतच नाही की मी व्हिडिओ काढतोय. थांबल्यावर त्यांना सरप्राईज देऊयात. तर भावांनो, आता आम्ही येतो चाय वगैरे घेऊन. अगोदर गाडी बिडी खाली होती, मग पुढचा प्रोग्राम पुढं करूयात. त्याआधी त्यांना आणखीन पण माहीत नाही झालेलं की मी व्हिडिओ काढतोय पाठीमागं बसून गपचीप.
घेतला डाव हाणून
पाहू शकताय बघा कोण आलंय भेटायला.
तासात पोरगा ड्रायव्हर झाला ना.
जे सरप्राईज होतं ते झालेलं आहे ओपन. आता कालपासून सांगितलं होतं मामा भेटायला येणार म्हणून.
गाडी नाही आता 5-6 वर्षापासून गाडी आहे माझ्याकडे, 12 टायर.
आता होती गाडी बी खाली, खाली वगैरे करून जाऊयात कुठंतरी मग.
हा, स्वतः स्वतः काही नाही, आता नोकरी नाही करत आता बरे पाच.
तर भावांनो, ठरल्याप्रमाणे आमचा प्रोग्राम झाला होता फिक्स, म्हणजे जेवण करायचा. मामाची स्माईल बघा कसली गोड आहे. तर भावांनो, आज मामा आलते आणि मामाचीच पार्टी होती. मामाने आम्हाला जेवण वगैरे सांगितलं होतं इथं बारामतीमध्ये. तर भावांनो, आता जेवण वगैरे झालेलं आहे फायनली आणि आता निघालो गाडीकडं आम्ही. पाहू शकताय, गाडी पण जवळच लावली होती. मामा आलता आम्हाला सोडायला.
सो फायनल मित्रांनो, आम्हाला आता आता मामाने सोडले गाडीपाशी आणि बाय बाय करतायत. आपण पण बाय बाय केले. मित्रांनो, आता मामा पण गेले तर आम्ही पण निघालो होतो. तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि बारामती कशी आहे ते पण आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूयात मित्रांनो अशाच एका लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तब तक के लिए बाय बाय.